WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोरगावकर हायस्कूलमध्ये शहीद भगतसिंग जयंती साजरी. कोल्हापूर : कोरगावकर हायस्कूल सदर बाजार येथे शहीद भगतसिंग यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. मुख्याध्यापक श्री संजय सौंदलगे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी भित्तिपत्रक प्रकाशन, इयत्ता सातवी अ मधील मुलांची मनोगते व 'रंग दे बसंती ' हे नृत्य मुलींनी सादर केले. याप्रसंगी मुख्याध्यापक श्री संजय सौंदलगे व प्रमुख वक्ते श्री राजेश वरक यांची भाषणे झाली. शहीद भगतसिंगांचा सशस्त्र क्रांतीलढा व देशासाठी त्यांनी दिलेले बलिदान याचा आदर्श विद्यार्थ्यांनी घ्यावा असे प्रतिपादन वक्त्यांनी केले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन ज्येष्ठ शिक्षक अनिल चव्हाण यांनी केले. कार्यक्रमास पर्यवेक्षिका प्रमिला साजने, जिमखाना प्रमुख सदाशिव रहाटवळ, सुरेखा पोवार, तृप्ती डुणुंग, रणजीत माने, निवेदिता पवार आदी शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन कुमारी धनश्री चौगुले हिने केले. आभार कुमारी चैत्राली संदीमनी हिने मानले. वारणा न्यूजसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.